नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न आहे की सर, जानेवारीचे पैसे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? मकर संक्रांतीच्या अगोदर हे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा होणार का? किंवा निवडणुकीच्या अगोदर हे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा होणार का? असे अनेक प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून येत होते. आणि आपण एक सकाळी व्हिडिओ टाकली होती की बाबा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सरकारकडे अहवाल मागवण्यात आला आहे की बाबा तुम्ही खरंच लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये देणार का, काय कारण आहे? तर या संदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे की या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलंय की आमच्याकडून कोणत्याही प्रकारचं ऑफिशियल या ठिकाणी डिक्लेरेशन आलेलं नाही किंवा घोषणा आलेली नाहीत, नाही विभागाच्या मंत्र्यांनी किंवा कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय नाही किंवा कुठल्याही वेबसाईटवरती अधिकृतपणे ही तीन हजार रुपये वाटपासंदर्भात घोषणा केलेली नाही आहे. त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर देणं किंवा निवडणुकीमध्ये आचारसंहितेचा भंग होणं हा हा वेगळा विषय आहे, अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे जर वाटप झाले असते तर आपले सुद्धा पैसे वाटप झाले असते, असं या ठिकाणी आपण त्या ठिकाणी माझं वैयक्तिक मत तुमच्यासमोर मांडलं होतं. काही लाभार्थ्यांनी एक कमेंट्स केली होती की बाबा सर, म्हणजे त्यांचाही दोष नाही आहे, त्यांनी असं सांगितलं होतं सर जी जी काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात पैसे वाटपाची निवडणुकीच्या अगोदर किंवा मकर संक्रांतीच्या अगोदर त्यांचे पैसे वाटपासंदर्भात घोषणा झालेली आपली नाही आहे, लक्षात ठेवा. पण मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक विनंतीपूर्वक सांगतोय की लाडकी बहीण योजनेपेक्षा आपली योजना अतिशय महत्त्वाची आणि मोठी आहे, त्यामुळे त्याला जास्त महत्त्व देणं गरजेचं नाही किंवा महत्त्वाचे वाटत नाही. पण त्या ठिकाणी त्यांचे जर पैसे तुम्ही जर वाटप करत असाल तर आपले सुद्धा पैसे वाटप झाले पाहिजे. आणि या संदर्भात आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नेहमी तुमच्या बाजूने आवाज उठवत असतो आणि अनेक वेळा याची दखल राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेली आहे. म्हणून जर राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे पैसे जर तुम्ही वाटप करत असाल तर आमचे सुद्धा पैसे वाटप करा, अशा पद्धतीची आपली स्टेटमेंट होती आणि तेही मकर संक्रांतीच्या पूर्वी किंवा या निवडणुकीच्या पूर्वी. परंतु लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे मकर संक्रांत किंवा निवडणुकीच्या अगोदर येण्याची शक्यता नव्याण्णव टक्के नाही आहे, म्हणजे नाहीच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपले सुद्धा पैसे या ठिकाणी येणार नाही, हे माझं मी या ठिकाणी दिवसभरात अनेक लोकांशी चर्चा करून माहिती घेऊन तुमच्यासमोर सांगतोय. लक्षात ठेवा की आत्ता मकर संक्रांत किंवा निवडणूक याच्या अगोदर आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, Divyang Pention Yojana असेल, विधवा पेन्शन योजना असेल, ज्येष्ठ नागरिक योजना असेल, या सर्व योजनांचे जे काही पैसे येतात ते पैसे आपल्याला सध्या स्थितीला तरी मकर संक्रांतीच्या पूर्वी किंवा निवडणुकीच्या पूर्वी मिळणार नाही, लक्षात ठेवा. तर जर समजा राज्य सरकारने याच्यामध्ये काही बदल जर केला, जर पैसे आले तर त्याचे स्वागत असणार आहे. पण एकंदरीत वातावरण पाहता कोणत्याही प्रकारचं राज्य सरकारच्या माध्यमातून हालचाली नाही आहेत, शासन निर्णय नाही आहे, वेबसाईटवरती कोणत्याही प्रकारचे अपडेट नाही आहे आणि आपली अनेक बांधव आहेत की जे मंत्रालयाशी डायरेक्ट कनेक्ट आहेत, त्यांच्याकडून सुद्धा कुठल्याही प्रकारची माहिती येत नाही. आपण सुद्धा फोन केला पण व्यवस्थित रिप्लाय आला नाही, त्यामुळे त्या त्याविषयी सुद्धा व्यवस्थित अशी माहिती नाही आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लाभार्थ्यांचे प्रश्न होते की सर आमचे पैसे येतील का, तर या ठिकाणी तुमचे पैसे सध्या स्थितीला तरी येणार नाही. ज्या दिवशी ज्या वेळेस येईल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला या ठिकाणी ऑफिशियल डिक्लेरेशन किंवा एक जाहीर करेल का बाबा पैसे तुमच्या या या दिवशी खात्यामध्ये जमा होणार. लक्षात ठेवा, कारण मित्रांनो मागचा महिना विदाऊट शासन निर्णय हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले, परंतु विदाऊट शासन निर्णय पैसे खात्यात जमा केल्यानंतर किती अडचणी येतील येतात या संदर्भात अनेक तक्रारी विभागाकडे गेलेल्या आहेत. मग सरकार पुन्हा तीच चूक करेल का किंवा सरकार त्याच पद्धतीने लाभार्थ्यांना फसवेल का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून माझं वैयक्तिक मत आहे दोन दिवस लेट आले तरी चालतील, पण सर्व लोकांना हे पैसे आले पाहिजे. रीतसर शासन निर्णय काढा, कारण या अगोदर जेवढे जेवढे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आले त्यावेळेस शासन निर्णय जाहीर झाला होता आणि शासन निर्णय आल्यानंतर पैसे वाटप करताना पारदर्शकता येते असं मला वाटतं. कारण अनेक लाभार्थ्यांना शासन निर्णय न आल्या कारणाने पैसे या ठिकाणी थांबवले आहेत. K Y C, Aadhaar update, D B T सगळं काही ओके आहे, पण चुकून जाणून बुजून हे पैसे थांबवलेले आहेत, थांबवलेले गे म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये दिलेले नाहीत असं स्पष्टपणे या ठिकाणी जाणवत आहे. त्यामुळे शासन निर्णय, माझ्या तर मते शासन निर्णय येऊ द्या, वेबसाईटवरती चांगली मस्तपैकी हेडलाईट येऊ द्या की या दिवशी पोर्टल बंद असणार आणि मग तुम्ही आमच्या खात्यामध्ये पैसे दिले तरी चालतील. कारण शंभरातून जर समजा तुम्ही वीस लोकांना पैसे देऊन ऐंशी लोकांचे पैसे थांबवत असाल या घाई गडबडीमुळे, तर ते न झालेलं बरं आहे. अशा पद्धतीने लाभार्थ्यांचा प्रश्न होता की सर पैसे येतील का, कधी येतील, तर सध्या स्थितीला तरी हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाही असं हे या ठिकाणी मला स्पष्टपणे जाणवतोय. पण सरकारने जर मकर संक्रांतीच्या दिवशी आनंदाची बातमी दिली तर वेल अँड गुड आहे. तुम्ही सांगाल सर तुम्ही एक ठा एका साईडला सांगता की पैसे येणार नाही आणि एका साईडला सांगताय की येईल. एक लक्षात ठेवा, सरकार आहे, सरकारचं पारडं वर खाली व्हायला लागले, लाडकी बहीण योजनेसारखी योजनांचा पाऊस पडायला सुरुवात होईल आणि पैसेसुद्धा खात्यात येतील. पण सध्या स्थितीला तरी आत्ताच्या क्षणीला माझं वैयक्तिक मत आहे कोणत्याही प्रकारचे मकर संक्रांतीच्या पूर्वी किंवा निवडणुकीच्या पूर्वी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. जशी नवीन अपडेट येईल तुमच्यासमोर ऑफिशियल पद्धतीने ठेवली जाणार. सरकारच्या कुठल्याही वेबसाईटवरती किंवा शासन निर्णयामध्ये सध्या स्थितीला तरी वितरणासंदर्भात कुठेही अपडेट नाही आहे. त्यामुळे इतरत्र ठिकाणी तुम्हाला माहिती मिळत असेल की बा पैसे येतील पैसे येतील, तर जे काय असेल ते असेल. पण माझी एक मागणी ती कायम मी क्लिअर करतोय, म्हणजे कदाचित तुम्हाला असं नको वाटायला का सर तुम्हीच बोलले होते का मकर संक्रांतीच्या दिवशी पैसे येतील ना, आता तुम्ही बोलताय नाही येणार. तर एक गोष्ट क्लिअर करतोय की मला माझी संजय गांधी दिव्यांग विधवा पेन्शन योजना ही लाडकी बहीण योजनेपेक्षा खूप मोठी आहे, महत्त्वाची आहे आणि त्याचे तर तुम्ही त्यांचे पैसे जर द्यायला तयारी दाखवताय तर माझेसुद्धा पैसे द्यायची तयारी तुम्ही दाखवली पाहिजे. हा आवाज उठवण्याचं काम आपण करतोय आणि तुम्हीसुद्धा त्याच पद्धतीने आपण बोललं पाहिजे. शासन दरबारी आपल्या योजना किती महत्त्वाच्या आहेत हे पटवून दिलं पाहिजे. तर हा उद्देश होता. त्यामुळे आज आपण क्लिअर करतोय की कोणत्याही प्रकारचं मकर संक्रांत किंवा निवडणूक पूर्वी तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. पण तरीसुद्धा एक शेवटची नोट देतोय की जर सरकारच्या डोक्यात चांगलं म्हणजे चांगले विचार आले आणि जर दिले तर सरकारचं नेहमी स्वागत असणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.